हे बघा, आज चतुर्थी पण आहे आणि श्रावणी सोमवार पण, सॉरी, सोमवार पण आहे. तर आपण करतोय खिचडी. आता हे बारीक बटाट्याचे बारीक पातळ काप करून शेंगदाणा तेलामध्ये मी शिजायला टाकलेत, म्हणजे वाफलायला. आता असेच वाफलून घ्यायचे तेलातच. हे बघा, आता मिरची आणि मीठ, वाटलेली मिरची टाकू. वाटलेल्या मिरचीने चांगली टेस्ट होती, खिचडी झणझणीत लागते छान. हे परतून घेऊ. बटाटा आपल्या बघा शिजला, हे परतून घेऊ. त्यात साबुदाणा टाकू आता. आता नुसता साबुदाणा, बटाटा आणि मिरच्या अगोदर परतून घेऊ, नंतर कूट टाकू. हे अगोदर वाफलून घेऊ आपण.